Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती आध्याय 9. आध्याय 9 मध्ये जाण्यापूर्वी आम्ही छोटीशी प्रार्थना करूया. हे सर्वसमर्थ प्रभू येशू, तू पवित्र आणि जिवंत देव आहेस. तुझं वचन सजीव, सक्रिय आणि दुधारी तलवारीपेक्षाही तीक्ष्ण आहे. ते आमच्या जीवनात काम करू दे आणि आमच्या जीवनात आशीर्वाद घेऊन येऊ दे, अशी प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. सर्वप्रथम आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. तर चला तर आपण पाहूया उत्पत्ती आध्याय 9 वचन 1 आणि 2. वचन 1 आणि 2 मध्ये देव नोहा व त्याच्या पुत्रांना आशीर्वाद देतो. देव म्हणतो, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा आणि पृथ्वी व्यापून टाका. पहा, येथे पुन्हा एकदा देव जो आशीर्वाद आदाम व हव्वा यांना दिला होता तोच आशीर्वाद नोहा व त्याच्या परिवाराला देत आहे. आणि तोच आशीर्वाद तो सर्व मानवांना देतो की पृथ्वीवर तुम्ही आशीर्वादित व्हा. पुढे आध्याय 9 आणि वचन 3 मध्ये देव नोहाला बोलतो की सर्व संचार करणारे प्राणी तुमचे अन्न होतील. वनस्पती ज्याप्रमाणे मी तुम्हास दिली त्याप्रमाणेच सर्व काही आता तुम्हास देतो. येथे देवाने सर्व मनुष्यांना सर्व प्रकारचे प्राणी खाण्याची आज्ञा दिली. व पुढे वचन 4 मध्ये देव म्हणतो, मांसाचे जीवन रक्त आहे, म्हणून तुम्ही रक्तासकट मांस खाऊ नये. पहा, आपल्या शरीरात फक्त 5 किंवा 5.5 लिटर पर्यंत रक्त असते आणि आमचे शरीर नेहमी निरोगी आणि स्वस्थ असण्यासाठी शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण योग्य असणे जरुरी असते. देव म्हणतो, रक्तात जीवन आहे. वचन 6 मध्ये लिहिले आहे की जो कुणी मनुष्याचा रक्तपात करील त्याचा रक्तपात मनुष्याकडून होईल, म्हणून कोणीही रक्तपात म्हणजे खून करू नये. देव नोहा व त्याच्या मुलास म्हणाला, तुम्हाशी मी हा करार करून ठेवितो की पुन्हा जलप्रलयाने प्राणी मात्र नष्ट होणार नाही आणि पृथ्वी नाश करणारा जलप्रलय पुन्हा येणार नाही. तुमच्यामध्ये व सर्व सजीव प्राण्यांमध्ये हा पिढ्यानपिढ्यांचा व युगानुयुगाचा करार मी करीतो. ह्याचे चिन्ह म्हणजे आकाशात दिसणारे मेघधनुष्य मी ठेवतो. जेव्हा हे मेघधनुष्य मी पाहीन त्यावेळी पृथ्वीवर राहणाऱ्या सजीव प्राण्यांबरोबर केलेल्या कराराची मला आठवण होईल. नोहा व त्याच्या मुलांबरोबर देवाने करार केला. त्याचे चिन्ह म्हणजे आकाशात दिसणारे मेघधनुष्य, जे आपण आजही आकाशात पाहतो. नंतर नोहाची मुले म्हणजे शेम, हाम आणि याफेत यांच्यापासून पृथ्वीवर लोकवस्तीचा विस्तार झाला. नोहा हा शेती करू लागला. त्याने द्राक्षाचा मळा लावला आणि द्राक्षरस पिऊन तो गुंगला आणि आपल्या तंबूत उघडा नागडा जाऊन पडला. तेव्हा कनानाचा बाप हाम म्हणजे नोहाचा मुलगा ह्याने आपल्या बापाला अशा अवस्थेत पाहिले व बाहेर येऊन त्याने आपल्या दोन्ही भावास हे सांगितले. मग शेम व याफेत यांनी पाठमोरे होऊन आपल्या वडिलांची नग्न अवस्था कपड्याने झाकली. त्यांनी आपल्या वडिलांकडे पाहिले नाही. द्राक्षरसाची गुंगी उतरल्यावर नोहाला कळाले की आपला धाकटा मुलगा ह्याने काय केले. तेव्हा त्याला राग आला व त्याने कनानाला शाप दिला की तू आपल्या भावांचा दास होशील. तो म्हणाला, शेमाचा देव परमेश्वर धन्य, कनान त्याचा दास होईल व देव याफेताचा विस्तार करेल. तो शेमाच्या डेऱ्यात राहील आणि कनान त्यांचा दास होईल. पहा, येथे फक्त हामने केलेल्या चुकीमुळे त्याला शाप मिळाला. त्याने वडिलांचा आदर केला नाही, उलट त्यांची नग्न अवस्था पाहून त्याने थट्टा केली व आपल्या दोन्ही भावांना ही गोष्ट कळवली. पण शेम व याफेत यांनी मात्र आपल्या वडिलांचा आदर केला व त्यांनी वडिलांची नग्नता न पाहता त्यांच्या अंगावर कपडे टाकले. ह्या कृतीतून आपल्याला हामची दुष्टाई लक्षात येते. तर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा की आपणही नेहमीच आपल्या आईवडिलांचा सन्मान केला पाहिजे. आपल्यापेक्षा मोठ्यांचा नेहमी आदर केला पाहिजे. येथे शेम व याफेत यांना आशीर्वाद मिळाला, कारण त्यांनी आपल्या वडिलांचा मान राखला आणि त्यांच्याविषयीचा आदर दाखविला.
पहा, मनुष्याने नेहमी चांगले वागावे व चांगली कामे करावे अशी परमेश्वराची इच्छा आहे. पुढे आपण पाहतो की नोहा हा जलप्रलयानंतर 350 वर्ष जगला आणि नोहाचे एकंदर आयुष्य म्हणजे 950 वर्ष. बायबल सांगते की 950 वर्षांनंतर नोहा हा मरण पावला. आशा करते की आजचा आध्याय 9 आपणा सर्वांना समजला असेल. धन्यवाद.